श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आजचा विषय भक्ती टच आहे. देव तुमच्यावर नाराज नाही, पण एक गोष्ट सोडत नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य बदलणार नाही. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, देवाजवळ मागायचं काय आणि सोडून द्यायचं काय? मित्रांनो, आपण सगळेच देवाजवळ काही ना काही मागत असतो, पण कोणी सुख मागतो, कोणी पैसा मागतो, तर कोणी फक्त संकटातून सुटका मागतो. पण कधी विचार केला आहे का मित्रांनो, देवाजवळ खरं काय मागायचं असतं मित्रांनो, आणि आयुष्यातून काय सोडून द्यायचं असतं? मित्रांनो, मग देवाजवळ मागायचं काय? मित्रांनो, भाग नंबर एक. मित्रांनो, समाधान. देवा, माझ्याकडे जे आहे त्यात मला समाधान दे. कमी असो किंवा जास्त असो, मन शांत ठेवण्याचं बळ दे. भाग नंबर दोन, समृद्धी दे. देवा, योग्य आणि अयोग्य यात फरक कळेल अशी बुद्धी दे. रागात लोभात चुकीचा निर्णय होऊ नये. मित्रांनो, भाग नंबर तीन, धैर्य. संकट येणारच, पण त्याला तोंड देण्याचं धैर्य दे. पळ काढायची सवय नाही तर उभं राहण्याची ताकद दे. मित्रांनो, भाग नंबर चार, कृतज्ञ मन. आज हे आपण त्याबद्दल आभार मानायला शिकवलं. तक्रारी कमी आणि कृतज्ञता जास्त दे. मित्रांनो, मग आयुष्यातून सोडून द्यायचं काय? भाग नंबर एक, लोभ. जास्त हवं असेल या व्यस हव्यातून माणूस कधीच सुख होत नाही. भाग नंबर दोन, मत्सर. दुसऱ्याचं पाहून जळणं सोड, प्रत्येकाची वाट वेगळी असते. मित्रांनो, भाग नंबर तीन, राग. क्षणाचा राग आयुष्यभराची नाती तोडतो. माफ करायला शिका. मित्रांनो, भाग नंबर चार, सततची तुलना. आपलं आयुष्य आणि दुसऱ्याचं आयुष्य कधीच एकसारखं नसतं. मित्रांनो, शेवट छोटी प्रार्थना. देवा, मला मोठं नाही, चांगलं माणूस बनव. संपत्तीपेक्षा समाधान दे, यशापेक्षा संस्कार दे आणि माझ्या आयुष्यातून जे मला चुकीच्या वाटेवर नेतं ते सोडून द्यायचं बळ दे. मित्रांनो, आपण देवाजवळ खूप काही मागतो, पैसा, सुख, यश, समाधान. पण देव शांतपणे एकच गोष्ट पाहतो, तू काय मागतोस हे नाही, तू काय सोडायला तयार आहेस. कारण जेव्हा माणूस राग, लोभ, मत्सर आणि तुलना सोडायला शिकतो, तेव्हाच देव देवाला सुरुवात द्यायला सुरुवात करतो. देव कधीच म्हणत नाही मागू नकोस, पण तो म्हणतो जे तुला दुखवतं, जे तुला आतून तोडतं ते आधी सोड. कारण रिकाम्या हातातच देवाचं कृपा भरते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
आणि लाईक पण करा. धन्यवाद.